Good morning. आज आहे सॅटर्डे आणि कालचा व्हिडिओ मी पोस्ट केलाय, नक्की जाऊन बघा. आज घराची साफसफाई करायचं ठरवलंय, बघूया, भरपूर काम असणार. आणि आज जिम मध्ये पण माझा legday आहे, सो खूपच दमायला होणार आहे, पण ठीक आहे. आता आधी थोडं चहा पितो आणि मग जातो जिमला. अंथरुण घडी करून झाली माझी. तर मातोश्री आणि बायकोश्री काय करतात म्हणजे किचन मध्ये ठीक आहे चपात्या. आज साफसफाई आहे ना, मग काय साफ करायचं पण
सगळं
बापरे. आणि
एकदम तुझ्या कॅबिनेटला हात खराब लागले डाग.
पण आज माझा legday पण आहे यार.
काय नाही, हाताने करायचं.
ट्रेनर तिकडे जीव काढणार. कुठली भाजी केली सकाळची?
तुमचं फेवरेट वांगी बटाटा.
हो, अरे good morning, good morning, good morning. मग बोला ना गुड मॉर्निंग. तिथे नाही ब्रश करायचं असतं, तिथे ब्रश करायला. पाऊस पडेल वाटतं. हो फादर गुड मॉर्निंग. चला मी आलो जिमला जाऊन, मग आल्यावर घर स्वच्छता मोहीम तुम्ही चालू करू शकता माझ्याशिवाय.
नाही नाही, सॉरी, not.
Bye. होय, तुम्ही पण मदत करणार ना? मला आधी वाटलं पाऊस पडतोय, पण नाही, हे बिल्डिंगला पाणी मारायचं काम चालू आहे. हे बघा कुठे चढलंय. आज घर स्वच्छता म्हणजे बाबा खूप धमचाप होणार आहे. मला पण आवडते स्वच्छता तसं तर, पण एकच सॅटर्डे आणि संडे मिळतो. तरी नशीब माझं ऑफिस सॅटर्डेला सुट्टी असते, सॅटर्डे संडे सुट्टी असते. मला एक दिवस द्यावाच लागतो या सगळ्याला. आता पहिले व्यायाम करायला जातो, बघूया आज इकडे किती जोर काढतोय ट्रेनर माझा, आणि मग घरी मम्मी किती जोर काढते. तर पळ नाही ह्याच्यातून, करायचं तर आहेच. पहिले 100 स्क्वॉट्स, 25-25 चे 4 सेट. 100 स्क्वॉट्स मध्ये हालत खराब झाली. जिम उतरायला भीती वाटते आम्हाला, पाय लडबडतात आहे. बाबा नशी पकडायला झालाय. बापरे मेलो. आजच ठेवायचा होता मला साफसफाईचा दिवस. वर चढून बिडून करायचं म्हणजे झालं. व्हिडिओ मध्ये समजत नसेल पण पाय खरंच फील नाही होते मला. असे मस्त खेळतात. मम्मीला कसं तरी कन्व्हिन्स करायला लागेल, बाबा आज किचन नको, वर चढून बिडून ती किती पण साफसफाई सांगा. मम्मी आज किचनची साफसफाई नाही जमणार, वरची पाय खरंच दुखतात. खालचं काय पण सांगा,
वरती चढायचं नाही.
वरती चढायचं नाही नक्की होतं बिथं, पण पडणार मी आता. जिने उतरताना हालत खराब झाली आहे जिमचे. कामं करायच्या आधी नाश्ता घ्या बसा. आज माझा नाश्ता चपाती आणि वांग्या बटाट्याची भाजी. हा मग कोण कोण काय काय करणार आहे? तुम्ही कुठला घेणार आहे? किचन किचन मम्मी घेत, किचन मम्मी घेताय, किचन कोण घेत आहे? पूर्ण किचन नाही म्हणजे सुरुवात ऑब्विसली सगळ्यांनी एक एक स्टार्ट करूया ना, म्हणजे मग किचन चालू करा, तोपर्यंत आम्ही आतला आवरून येतो. ए मी कांदे पलटी करतो, तोपर्यंत तुम्ही ते वॉर्डरोबचं बघा. ओके
मी सगळं साफ करू ब्रशनी.
ओवी, तुम्ही फक्त स्वतःची तयारी केली तरी भरपूर, तुमच्या मागे माणूस नाही लावायचा आहे, कळलं? स्वतःची तयारी करा शाळेची. ओके ओके, हा व्हेरी गुड. पप्पा बाल्कनी घेणार आहे वाटतं, खरडायला ते सगळी खराब झाली आहे ती. तर पहिलं सुरुवात होते हे कांदे उलटा पलट करायची. कांदे उलटा पलट बघायचे कुठले खराब झाले की नाही. कडकवाले काढू. आता हे काढतो, हे झाल्यानंतर मग वॉर्डरोब, मग किचन. आता हे पटापट करून घेतो. त्याच्यातले खराब झालेले कांदे फेकून द्यायला लागतील, नाही तर सगळं खराब होईल. तर हे करता करता थोडे विजडम टॉक्स पण. ऑब्व्हियसली खराब कांदा, तर तुमची संगत खराब असेल तर तुम्ही पण तसेच होऊ लागता. तसंच कांदा खराब असला एखादा तरी तर बाकीचे कांदे पण खराब होऊ लागतात. तुमची संगत चांगली असणं महत्वाचं आहे. चला, विजडम टॉक झालं, आता कामाला लागूया. तर हे सगळे सुके कांदे बाजूला केलेत मी, आणि हे जे ओले वाटत होते ते पुन्हा नीट पसरून ठेवलेत, म्हणजे ते सुकतील. तर वळूया दुसऱ्या कामाकडे. ओके, चला आता बाकीच्या कामासाठी जे स्वच्छतेचे अवजार लागतात ते काढूया वरून. मी विसरलो लेग्स.
म्हणून तुला बोलली वर चढायचं.
अरे बापरे, मी विसरलो एक मिनिटासाठी. त्यात चढल्यावर मला अचानक आठवलं. हे पकडा, व्हॅक्युम कुठे गेलं? हे पकडा. ओके, सो ही मी ॲग्रोची मशीन घेतली होती, क्लीनर आहे. आता ही जरा चार्जिंगला लावतो, एवढी बॅटरी राहिली आहे. ती किचन साफ करायलाच चांगली आहे. पप्पा इकडे लागलेत बाल्कनी क्लिनिंगला पत्रा घेऊन, आणि आम्ही आता जातोय आतमध्ये. वाजलेत बघा किती, 10:30. प्रणिता जेवणाचं बघते आणि मम्मी इथे आता मम्मी आणि मी हा वॉर्डरोब साफ करणार आहे. ओके, सगळं असंच काढून देऊ. ते बाजूला जे घडी केलंय, घडी केलेलेच आहेत अर्धे, घडी केलेलेच आहे अर्धे. ओवीचा सेक्शन हा आहे. अरे ओवीच्या इकडे वर पण आलेत. हा मग तेच काढतोय ना मी, सगळं सगळं काढतोय आता. सगळं नीट ठेवावं लागेल ते आता. भरपूर कपडे रे प्रणिताकडे, नवीन घ्यायची गरज नाही. काय काय वेगळं कसं ठेवायचं ते सांगा. घरचं वेगळं, बाहेरचं वेगळं, असं काय बायकांचं तुमचं असं असतं, घरचं वेगळं बाहेरचं वेगळं. माझं सगळं एकच. किती सोपं ठेवलंय मी. हे बाबा, हे मला असे टाईपचे ड्रेस नाही आवडत, ज्यात हे वेगळं ते वेगळं ते एकत्र शोधत घडी करायचं म्हणजे बापरे. जॅकेट चिंध्यासारखे ड्रेस असतात, ते घडी कसं, हे बघ ते घडी कसं होणार. हा ओवीचा जुना युनिफॉर्म हा देऊन टाकते ना कोणातरी, नको घरात घालायला नको कुठला तरी, त्याला गरज आहे त्याला ना, जाऊ दे ना, आता काय कामात नाही येणार आहे. ओवीकडे भरपूर आहे. तुमची बाल्कनी जास्ती घाण झाली होती, हे बघा किती धूळ आहे. बापरे, काम चालू होतं म्हणून घडी करून दिलंय. आता प्रणिता सगळं लावते एक एक.
मेजॉरिटीची घडी होती.
मेजॉरिटीची गाडी ते शानी, आम्ही परत उघडून बंद केलंय. आणि ओवी इकडे खारीचा वाटा म्हणून, खारीचा वाटा म्हणजे माहितीये का, चहा बिस्किट मध्ये खारी नाही, खारुताई खारीचा वाटा म्हणून मदत करते, हँगर लावते आतमध्ये. Very good. माझं सेक्शन तर कसं कायम नीटच असतं, तुम्ही बघितलं असेल है ना ओवी?
अरे हे बघ कर.
आई लपवते बघ तिचा सेक्शन आहे.
आवडणार आहे.
अरे आईचा अस्ताव्यस्त आहे, माझाच सेक्शन नीट असतो कायम.
तुला किती कपडे आहेत?
शिस्तबद्ध मटका, अरे कपडे कमीच असले पाहिजे.
ते पॅन्ट.
शिस्तबद्ध आणि डिसिप्लिन माणूस आहे मी, माहिती आहे ना, है ना ओवी?
मम्मी कपडे याच्यासाठी
अरे बापरे, ओवीचे कपडे पण नीट
काय बोलताय?
आमचे जास्ती कपडे, तुमचे कमी कपडे.
बरोबर.
अरे पण ते नीट ठेवता आले पाहिजे.
चार कपडे किती वेळ लागतो आवरायला?
ओ हो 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 हो, बघितलं, असं असतं. सत्य कधीच दाट नाही, सत्य दाबलं जातं. एवढी माती निघाली आहे, नंतर मी पाणी टाकून मॉपने पुसून काढेन.
हे पण सर काय आहे? हे कोणतं आहे?
हे सगळं पाहिजे. हा आपलं आहे ते.
आपलं आहे काय?
असू दे.
ठीक आहे.
घामाघूम झाले पप्पा. हे साफसफाई करायचे फायदे. हा हे बघा, एवढे दिवस ही कवर कुठे लपून बसलेली, कवर्स कवर्स कवर्स, अरे हो कवर्स कवर्स कुठे लपून बसलेले माहित नव्हते. आता साफसफाई <laughs> केल्यावर मिळाली. आता ते लगेच घालून टाकली, नाही तर परत कुठेतरी कोणी पण आणली असं.
कोणी आणलेली पण?
तुम्हाला तरी लक्षात होतं का?
मी आणलेली,
आईने आणली.
तुम्हाला पण लक्षात नव्हतं.
मीच आणलेली.
ही पण नवीन कवर आहे.
मग
वा, अच्छा, या ही दुसरी उशीला घाला.
मी डबल सिलाई मारून ठेवली.
अरे वा, ही तयार झाली. वा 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 वा, ही जुनीच आहे अजून. तर हा झालाय प्रणिताचा सेक्शन ऑर्गनाइज्ड. माझं सेक्शन तर तुम्हाला माहितीच आहे, ऑर्गनाइज्डच असतो. मम्मी आता इन्फ्लुएन्स झाली आहे, लगेच तिने केलं पटापट पटापट. बघ कशी. हेच मी मगाशी बोलत होतो, संगत का असर,
अरे घाई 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 असतो.
संगत का असर. चांगल्या संगतीत असले की माणूस तसा वागायला लागतो.
हे अजून साफ नाही झाला ते.
घासायला लागेल सिमेंट आहे आता, ते थोडं खरडून खरडून करायला लागेल.
अजून मग काढ.
तो आता हे सिमेंटचे डाग जात नाही म्हणून हे तर आहे, पण ह्याने पण नाही जात, म्हणून ह्याच्या खाली काटा ठेवतोय आणि असं घासतोय. बघा एवढी मेहनत झाली स्वच्छ, गोरी गोरी म्हटलं असतं आता. अम्मा झाली बाल्कनी क्लीन एकदम टकाटक. हा रेट करा माझ्या वर्कला ते 10 मध्ये.
आज ह्याच्याकडून सगळंच साफ करून घेणार आहे. त्याला चांगलीच भूक लागणार आहे.
जिम मध्ये जेवढा घाम गेला नसेल तेवढा घरी गेला. ए ही बघ कशी बोलते काय,
जायचं नाही, घरातलेच काम करायचं.
असं काय नसतं. असं मध्ये प्रत्येक बॉडी मसलला ते टार्गेट केलं जातं, कळलं? कॅलरीज बर्न झाले ते महत्वाचं. प्रणिता बाय.
चार समोसे आणा.
ओवी. ओवी चालली आहे शाळेत आणि प्रणिता चालली आहे सोडायला, कारण घरची कामं अजून बाकी आहेत म्हणून.
अप्पा अप्पा,
प्रणिता येताना 5 समोसे आणा सगळ्यांना. एक 5 समोसे नाही खाणार.
मम्मी एक कमी करा, एक कमी करा.
अरे एवढा घाम, कॅलरीज बर्न केल्या परत भरायला नको, आहे की नाही?
ते तेवढ्याच भरतात, 3 टाइम भरलं जातं.
मम्मी बघ कशी बघते.
नेक्स्ट टाइम ते विचारतील ना की माझं वजन कमी होत नाही, आपण एक व्हिडिओ बनवून टाकू. वजन कमी
अरे तसं नाही, तसं दमाला झालं असं रिवॉर्ड म्हणून समोसे
रिवॉर्ड मध्ये हे पाहिलं, गरम पाणी पिया.
नाही, 5 आणा. ओके सावकाश. बाय ओवी, गुड डे.
बाय, तुम्ही पण एक्सरसाइज करा.
अरे ही पण बोलायला लागली मला.
चावी, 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 चावी.
हे अशी कामं यांची.
हा ऍटलीस्ट मी उलट्या सुलट्या चाव्या नाही घेऊन जात.
बघताय ना कसे बोलतात मला लोक घरात.
मी पण बोलते.
बाय. ही माझी बायको समोसे घेऊन.
जीवी का भेटली होती खाली?
जीवी का भेटलेली?
हा, म्हणून वेळ लागला जरा खाली होते. आली लगेच आली माझ्याकडे मध्ये एकदम.
द्या इकडे द्या, आजीला बाय करते.
आजीला करते बाय.
हा समोसाचा वासच भारी आला रे. चला जेवून घेऊया, मग किचन साफ करूया. असा क्लिनिंग डे असला की असा मेनू पण एकदम मस्त सिंपल आणि एकच असतो. हा आहे पुलाव भात.
पुलाव म्हणजेच भात. सो पुलाव भात doesn't, it's like naan bread, chai tea, so it's pulao. Pulao with bhat only.
Pulao आणि ही वांगी बटाट्याची भाजी आणि हे समोसे, डाएटवाले समोसे कसे अरेंज केलेत बघ स्टाईल मध्ये, मोठा जसं काय घरीच बनवलेत.
डाएट वाले समोसे.
त्यातले दोन माझे आहेत, मी भरपूर काम केलंय घासाघासीचं. मम्मी मम्मी बोलते चार खा आणि हो जाडा.
अजून एक देते भांडी घास.
आता हे पटापट जेवून घेतो आणि मग
आणि मग झोपतो. रुटीन रिच्युअल.
किचन आज किचन आहे, आज नाही, आज किचन पटापट करून झोपणार.
आणि ते झोपणार
आज किचन पटापट करून झोपणार. त्या समोस्यामध्ये एनर्जी होती का एनेस्थेशिया माहित नाही.
आता झोपायचं नाही.
थोडा झोप तर पाहिजे मला,
बस हवा निकल गई.
हे थोडी झोप पाहिजे मम्मी, झोप पाहिजे, थोडी झोप पाहिजे, झोप पाहिजे, एक तास तर झोप पाहिजे. मग कसं फ्रेश, मग किचन कडे.
एका तासात तुला उठवणार.
हा चालेल चालेल किचन.
बोलू नको.
खरंच त्या समोशामध्ये एनेस्थेशिया होती असं वाटतं मला. एक तास बोलून 2 तास झोपलो मी, 2 तास झोपलो ना. पण हातात घेतलेलं काम पूर्ण करणार. प्रणिता जाईल ओवीला कराटे क्लासला सोडायला. ओ एक मिनिट आलो. आणि मी किचनचं वरचं साफ करून घेणार आहे. मम्मी चालली आहे बाहेर, हा प्रणिता चालली आहे शाळेत, पप्पा पहिलेच बाहेर गेले आणि किचन माझ्या अंगावर टाकून जात आहेत.
शाळेत
ही मला पनिशमेंट आहे काय झोपून राहिलो म्हणून?
येणार येणार आहे, बघूया आल्यावर किती करतो.
अरे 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 चला आता हे सेक्शन सगळं पुसून काढायचं आहे. सो ही मशीन चार्ज झाली आहे आणि हे असं अटॅचमेंट येतं आणि त्याच्यावर असे वेगवेगळे अटॅचमेंट लागतात. सो हे फक्त असं लावायचं अँड झालं चकाचक. ऍटलिस्ट मला तरी वाटतंय. बोनस क्लिनिंग म्हणून प्रणिताची मशीन पण जरा पुसून देतो, ती पण खुश होईल. अरे ह्याचा व्हिडिओ बनवला होता आम्ही. प्रणिताची जेव्हा नवीन मशीन आणली, कुठून आणली, कितीला आणली, ह्याचा एक व्हिडिओ बनवला होता, तो माझ्या चॅनलवर आहे किंवा तुम्हाला आता स्क्रीनवर इमेज दिसत असेल त्याची, तो नक्की जाऊन चेक करा. इकडे वर I button मध्ये लिंक दिलेली असेल. प्रणिता अलिबागला असताना कोविड पिरियड मध्ये तिकडे हे शिवण क्लासचे तिने क्लास घेतले. सो कोविड टाइम तिचा खूप युजफुल गेला असं म्हणेन मी, आणि खूप एक ऍडिशनल स्किल घेतली तिने जे तिच्या आज कामात येते. ऑब्व्हियसली प्रणिता आमची ऑर्डर्स घेते, ऍटलीस्ट स्वतःचे ड्रेस शिवते, सगळ्या ऑर्डर्स घेते.
सो कोविडमध्ये हे एक चांगलं झालं. तर नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि हो, अलिबागचे पण माझे व्हिडिओज बघा. भरपूर मजा केली होती मी कोविड काळात, पण मी मजेत होतो असं मी सांगेन. झाली टाका. फायनली सगळी साफसफाई झाली आहे. किचन, बेडरूम, टीव्ही पण साफ करून घेतला त्या मशीनने आणि खूप चांगली मशीन आहे ती, कामात आली माझ्या. पण एक दिवस पूर्ण जातो मित्रांनो साफसफाई काढायची म्हटलं तर, पण ठीक आहे, गरजेचं आहे. पण उद्या आहे संडे, तर उद्या एक खास प्रोग्राम अटेंड करणार आहे, तो उद्याचा व्हिडिओ ही नक्की बघा, मजा येईल तुम्हाला. ऍक्च्युली मी पहिल्यांदाच असा कुठला तरी कार्यक्रम अटेंड करणार आहे किंवा माझ्या ब्लॉगवर असा व्हिडिओ शूट करणार आहे, सो नक्की बघा. आणि आता मी वाट बघतो मम्मी पप्पांची. ऑब्व्हियसली आल्यावर मम्मी इन्स्पेक्शन करणारच आहे की कसं झालंय काम, त्यांचं रिॲक्शन कॅप्चर करायचं आहे. चला, पप्पा आले बाजारातून. काय आणलं?
आंबे, लिंबू.
आंबे. हे बघ, आंबे आता आणले, लिंबू. परत दुसरा आंबा प्रेमी म्हणजे ही बघ, यायला संपत नाही तोपर्यंत खात राहणार.
<laughs>
हिला पण कुठले पण आंबे चालतात ना प्रणिता तुम्हाला?
त्याच्यामध्ये किडे नाही मला काय पण.
दुसऱ्या आता ते केसर येतच नाही बाजारात.
केसर.
तो लंगडा विंगडा आहे तो आणा ना, ग्रीन असतो तो.
तो ग्रीन वाला तो आहे ना, तो
कसं आहे पण?
तो मस्त आहे.
काय बाबा तुमचं पण आंबा खातात. तर मम्मीने इन्स्पेक्शन केलंय.
आणि तुम्ही फेल झाले.
अर्धवट काम केलं.
अर्धवट वरचं केलं ना, पण वरचं जे खालचं राहिलं माहिती, मी एवढा दमलो, माझे पाय दुखायला लागले स्पॉट मार बसून.
हे कोण पुसणार खालचं सगळं? स्टूल घेऊन बसायचं.
पण ठीक आहे ना.
म्हणलं काम करतो का अर्धवट केलं.
चुकीला माफी नाही.
ए shut up. नाही, पण मी आता हे नंतर, आता आज भरपूर काम झाले आहे. प्लीज मम्मी, आमची मम्मी आहे ना नेवर सॅटिस्फाईड. पण ठीक आहे, आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो. आता थोड्या वेळाने ओवीला आणायला जायचंय कराटे क्लासवरून, पण हा व्लॉग मी इथेच एंड करतो आणि उद्याचा पण व्लॉग बघायला विसरू नका. बघत राहा असंच माझे चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी darshansawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.